जय शिवराय. लग्नानंतर बायकोसोबतची पहिलीच भटकंती म्हणजे आमची महाबळेश्वर ट्रिप. तब्बल 4 दिवस आम्ही तेथे होतो व ज्यात आम्ही वेण्णा तलाव येथे बोटिंग व हॉर्स रायडिंग, किल्ले प्रतापगड दर्शन, तापोळा येथे बोटिंग, पाचगणी येथे हॉर्स राईड, महाबळेश्वर व पंचगंगा मंदिर दर्शन आणि स्ट्रॉबेरी गार्डन व काही पॉईंट्स यांना भेट दिली होती. त्याच भटकंतीचा हा व्लॉग दिवसांप्रमाणे आपल्यासोबत शेअर करत आहे. दिवस तिसरा, भाग 2, table land पाचगणी येथील हॉर्स राईड. सकाळी तापोळा फिरून झाल्यावर निवासस्थानी जाऊन न्याहारी करून सायंकाळी पाचगणी महाबळेश्वर रोड मार्गे पाचगणीला निघालो व वाटेत महाबळेश्वरपासून जवळपास 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या पारसी पॉईंटला भेट दिली. येथून कमळगड किल्ला, कृष्णा नदी, धोम धरणाचा जलाशय व जवळच असलेले सिडनी पॉईंट व टेबल लँड यांचा सुंदर नजारा पाहायला मिळाला. पारसी पॉईंटपासून काही किलोमीटर अंतरावरच असलेल्या टेबल लँड येथे आम्ही पोहोचलो. पार्किंगची सुविधा येथे उपलब्ध आहे. पार्किंगपासून टेबल लँडपर्यंतची फ्री हॉर्स राईड आम्हाला मिळाली व तेथून पुढे घोडा हवा की नको व त्याचा दर हा निश्चित करून टेबल लँड फिरण्यास आम्ही सुरुवात केली. घोड्याचा प्रत्येकी दर थोडासा जास्त होता, पण जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच घोड्यावरून फिरून येथील पॉईंट्स पाहण्याचा सुखद अनुभव आपल्याला मिळेल. जर आपण कुटुंबासोबत आला असाल तर घोडागाडीची सुविधा देखील येथे उपलब्ध आहे. आमच्यासोबतच guide म्हणून आलेल्या व्यक्तींनी काही माहिती आम्हाला दिली, ती देखील ह्या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे व माहितीत कुठेही विसंगती आढळल्यास माफी असावी.
3-2.5 किलोमीटर मेन टेबल पण दुसरा आतमध्ये घोडे चाललेत का आपले? या साईडला पूर्ण जावं लागतं. एक प्लस ऑल पाचगणी फिरणार तुम्ही. हे पूर्ण प्लेन मैदान आहे, मैदानावरती घोडा चालतो आपला. असं तुम्हाला डोंगर उतार चढायचं उतरायचं नाहीये. प्रत्येक पॉईंटवरती मोठे मोठे बेंच आहेत, जिकडे आवडेल तिकडे उतरू शकता. फोटोग्राफी आम्ही स्वतः करतो पुढे पॉईंट्सवर.
पाचगणी हे महाबळेश्वरपासून जवळच असलेले आणखी एक थंड हवेचे ठिकाण. पाचगणीच्या सभोवतालच्या भागात 5 ज्वालामुखीय पठार आहेत व त्यामुळेच या ठिकाणाचे नाव पाचगणी किंवा पंचगणी असे पडल्याचे सांगितले जाते. टेबल लँड हे पठार तिबेट पठारानंतर आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचे पठार आहे व त्याला टेबल लँड का बोलले जाते ह्याची प्रचिती आपल्याला येथे आल्यावरच कळते. तब्बल 6 किलोमीटरचे हे पठार असून जवळपास 4500 फूट उंचीवर असलेले पाचगणीचे हे सर्वोच्च ठिकाण आहे. टेबल लँडवरील सर्वात पहिले पॉईंट पाहिले ते 5 पांडवांच्या पायांचे ठसे मानले जाणारी जागा.
पाच पांडवांचे पायाचे ठसे, फुटप्रिंट्स, पायाचे ठसे आहेत त्यांचे.
तुम्ही MP मध्ये गेला ना ताई, ते गुफेच्या आतमध्ये आहेत. पंचवटी नाशिकला गेला ना, ते देवळाच्या आत आहेत. सौराष्ट्र गुजरातला गेला ना, ते देवळाच्या आतमध्ये आहेत.
येथे बरेच शूटिंग पॉईंट देखील आहेत व अनेक बॉलिवूड चित्रपट येथे चित्रित करण्यात आले आहेत.
तिथून ते रेलिंग दिसते ना साहेब, कॉर्नर, ते पूर्णपणे आहे ना आपला शूटिंग स्पॉट आहे. त्याच्यात करोडोचे सीट उभे केले जातात.
अच्छा.
त्याच्यात घोडे पळवणे, तलवारबाजी, कार ब्लास्टिंग, बॉम्ब ब्लास्टिंग इथंच होतं सगळं. आयना, गदर, खिलाडी, मासूम, जानवर, मेला असं भरपूर पिक्चर होऊन गेला. तर सेनापती हंबीरराव.
बघा सर्कल दिसतोय का छोटासा गोल?
हा.
कमळगड. कमळगड का म्हणतात तुम्हाला? कमळचं फुल माहितच असेल, चारी पाण्याचं मधोमध असतं कमळाचं फुल.
हम्म हम्म हम्म.
तसं बघा त्याच्या चारी साईडनं पाणी आहे, म्हणून त्याला कमळगड बोललं जातं. कुंभणगाव जे दाखवलेलं ना, खाली दिसतंय का पाण्याच्या साईडला, संपूर्ण तिथं कुंभणगाव दाखवलेलं आहे चेन्नई एक्सप्रेस मधलं.
हा हा हा.
हे जे खाली तो हिरव्या कलरचा पत्रा दिसतोय का, बघा झाडांमध्ये निवेरा हायस्कूल आहे.
हा. हम्म
हा बघा इथं खाली जंगलमध्ये असं
हम्म हम्म.
दूर निघतोय तिथं बघ.
दूर निघतोय बघा. जे बघा ईशानला बोर्डिंग स्कूलमध्ये टाकतात, बम बम बोले सॉन्ग आहे, ईशानला हॉस्टेलला टाकतात, ती स्कूल आहे ती निवेरा हायस्कूल. जे 45 बोर्डिंग स्कूल आहे ना त्यांच्यातली नंबर 1 स्कूल आहे ती निवेरा हायस्कूल. इथं कसं शाळा बाहेरचे पोरं येतात इथं शिकाय, 45 बोर्डिंग स्कूल आहेत म्हणून इथं दारू, पब, बिअर बार असं काय अलाउड नाही, थिएटर पण नाही मूवी बघाय, कारण की पोरं येतात ना बाहेरून शिकायला, त्या कारण इथं काहीच तसलं काय अलाउड नाही.
हम्म.
सर
एज्युकेशन सेंटर बोललं जातं यांना.
लेकवर घ्या वरती.
ह्याच पठारावर असलेल्या तलावाकडे आम्ही निघालो. ह्या पठारावर दोन गुहा देखील आहेत. पहिले आम्ही टायगर गुहेकडे निघालो. पठारावरून खालच्या दिशेने काही पायऱ्यांच्या मार्गाने आम्ही गुहेपर्यंत पोहोचलो. गुहा पाहण्यासाठी क्षुल्लक दर येथे आकारला जातो.
ये.
थंड हवा लागायली ना इथे. किर्र अंधार आणि गुहेतील थंड वातावरण नक्कीच अनुभवण्यासारखे आहे. येथे कॅफे देखील होता व काही मातीच्या वस्तू विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. सूर्यास्ताची वेळ आणि त्याचा गुहेतून दिसणारा सुंदर नजारा पाहत काही वेळ आम्ही येथे थांबलो. टायगर गुहेपासून जवळच अजून एक गुहा आहे व येथे जाण्यासाठी देखील पठारावरून खालच्या दिशेने काही पायऱ्यांचा मार्ग आहे. गुहेच्या आत शंकराची मूर्ती आहे. टेबल लँड सीमेच्या सर्व बाजूंनी डोंगरदऱ्यांचे विस्तीर्ण दृश्य पाहायला मिळते. त्यामुळे आपण कुठल्याही दिशेने गेलात तरी नक्कीच काही ना काही पाहण्यासारखे दिसतेच. विशेष म्हणजे उत्तर बाजूस असलेल्या कमळगड, कृष्णा नदी, दोम धरण व त्याचा जलाशय, नदीकाठावरील छोटी खेडी व शेते यांचे विहंगम दृश्य मनात घर करून राहते. टेबल लँड व्यतिरिक्त पाचगणी हे स्ट्रॉबेरी लागवड, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण अशा पब्लिक स्कूल, मॅप्रो गार्डन आणि राजपुरी गुहा यांसाठी देखील प्रसिद्ध आहे. खरं तर टेबल लँड पाहून मॅप्रो गार्डनकडे जाण्याचा आमचा प्लॅन होता, पण येथील सूर्यास्ताचे सुंदर दृश्य व येथील वातावरण यामुळे येथून पाय निघतच नव्हता. ही भटकंती, हा प्रवास संपूच नये असे वाटत होते. मित्रांनो, आपण कितीही प्रयत्न केलात, कितीही नियोजन केलेत तरी कधी ना कधी काही ना काही राहणारच, सुटणारच. पण महत्त्वाचे हेच आहे की आत्ताचा क्षण, हा मोमेंट आपण जगायला व अनुभवायला शिकलं पाहिजे, तरच ती भटकंती परिपूर्ण ठरते. आमचा महाबळेश्वर ट्रिपमधील तिसऱ्या दिवसाचा पाचगणी भटकंतीचा भाग येथेच संपतो. हीच माहिती आपल्याला वाचायला आवडत असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. महाबळेश्वर ट्रिपमधील चौथ्या दिवशी केलेले श्री क्षेत्र महाबळेश्वर व पंचगंगा मंदिर दर्शन याचा व्हिडिओ लवकरच आपल्या सह्याद्री भटकंती चॅनलला येईल. पुन्हा भेटूया एका नवीन भटकंती ब्लॉगसोबत. जय शिवराय.